हाय नमस्कार. तर झालं का तुमचं जेवण? पहिले तर जेवण विचारते भाऊ बहिणी. आता कसं आहे माहिती आहे का, सुख दुःख हे प्रत्येकाला असतं. सध्या दुःख आमच्याच म्हणजे दुःख ही आम्हाला आहे आणि दुःख असं नाही मी म्हणत की दुःख आम्हाला आहे, असे कितीतरी लोकांना दुःख असतं. पण ज्याच्यावर असतं ते त्यालाच बेत, त्याच्यावरतीच ते अनुभवतं, त्यामुळे ती अनुभवतोय आम्ही सध्या. पण असू द्या, चार दिवस चार दिवस सुखाचं, चार दिवस दुःखाचं.
सकाळच्या चहावर आता जेवण चालू आहे.
ते पण जेवण आता काय म्हणतील की जेवण नाही जेवण नाही म्हणतात, तर कुठल्या पद्धतीने जेवण भेटलं हे पण मी तुम्हाला सांगते. राहिला विषय तुम्ही जे म्हणता का ना तुमच्या किडनी आहे का, तुम्ही आईच्या आमच्या भिकेवर तुम्ही आईला जगावताय काय, तुम्ही काय करताय, तुम्ही पोरं कशाला, ही जे काय लोकांचा प्रश्न आहेत ना ह्याचे उत्तर पण तुम्हाला मी नाही देणार बरं का. सध्या नाही काय तुम्हाला बोलू शकत, पण यातून मी तुम्हाला सांगते, बोलते मी. होता होईल एवढे आम्ही पुरेपूर प्रयत्न केलेला आहे, तर असं नाही. आणि तुम्हाला सांगता कुणी किती दिलं आणि कुणी किती नाही दिलं ही जे त्याला माहिती बरं का. कुणी किती मदत केली आहे आणि कुणी किती नाही, भाऊ बहिणी आहे का नाही, ज्यांनी केली ती त्यांची त्यांना माहिती, मला काय नाही ते सांगता येणार. दुसरा विषय, ज्या भाऊ बहिणींना मदत करायची ना ती पुरेपूर मनापासून मदत करतात, कारण की त्यांना कुणाचं तरी कल्याण करायचं असतं, कुणाचं तरी चांगलं करायचं असतं, कुणाच्या तरी एखाद्याचा जीव वाचवायचा असतो. पण जी मदत नसते ती करणारी ती आहेत का नाही, बोलायला एक नंबर असते ती. आणि एखादं जर दुःखात असेल ना तर त्याला त्रास दे कसा द्यायचा हे पुरेपूर माहिती असतो माहिती असतो. त्यामुळे ती त्रास देतच राहणार आणि त्रास देणारच. पण आता ती आमची नाही हो, आमची सध्याची वेळ आहे का नाही भरपूर अशी हे आहे, खच्चीकरण व्हायसारखे आहे. पण त्यातून आम्ही मार्ग काढून स्वतःला म्हणजे असं आवरून चालायचं बघतोय. त्यात कुठं काय लोकांचं डोक्यात घेत बसावं. तर आता मी ही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पिंकीला मी विचारते. तर पिंकी पिंकी तुला वेळ इथं दवाखान्यामध्ये थांबायला कोणी आता आपली मजबूरी आहे आपल्याला माहिती आहे, तुला बी माहिती आहे, कारण की तू घरातली आहे म्हणून.
हं. हं. मग काय?
तुझ्यावर काय कोणी बळजबरी केली का दवाखान्यात थांब म्हणून?
नाही नाही,
हां, तुला घरने
मला तुम्ही घरी लावत होता पुनम ताईच्या.
बरं घरी जाऊ दे, पण तुला घरने येताना तुला घ ये म्हणलं होतं का?
हं, हं.
पिंकीला म्हणलं होतं की तू माहेरला जा, आणि तिचा नवरा पण आहे, तिच्या नवऱ्यानं पण सांगावं होय राजा.
हम्म.
आणि आता बी ही ती ही चुकी म्हणजे चुकीचं आहे आम्हा मला बी कळतंय बरं का खरं तर, का लहान लेकरू आहे.
पण चुकीची वेळ नाही ना,
हां बरोबर आहे. तुम्हाला
माणूस चुकीने तर चुकी चुका करून आजार तर पडत नाही.
तर तुम्हाला सांगते लहान लेकरू आहे, लहान लेकरूचं असं हे प्रवास वातावरण हे असलं ते चुकीचं आहे. पण तुम्हाला सांगते आमच्यावरची वेळ आहे ना ती चुकीची नाही ना. नाही काय आता काही गोष्टी सांगून नाही त्या की होणार. होय तर हो का आता कसं बस आईला आईवरती जी बऱ्याच भाऊ बहिणीचं नाही, बऱ्याच लय लोकांचा असं प्रश्न आहे की नेमकं झालंय काय हे तुम्ही सांगा नाही.
मग काय, या जेवायला सगळे.
तर आता कसं आहे माहिती आहे का, जे झालंय ना हे नको व्हायला होतं, पण झालेलं आहे असू द्या, यातून बी मार्ग काढत परमेश्वर आपल्याला चांगला रस्ता दाखवल आणि त्यातून लवकर आहे बरे होईल. होय राजा.
ओके.
हां, पण काय झालं काय नाही झालं हे तर तुम्हाला सांगू नक्की सांगू. <coughs> पण अजून म्हणजे ही परफेक्ट म्हणजे हे आम्हालाच एवढं काय सांगता नाही येणार, पण जे काय गोष्टी आपल्याला कळलेल्या आहेत का नाही त्या आहेत त्या जरा आता आमच्यासाठी पण वाईटच गोष्टी आहेत त्या,
काय नाही होत.
पण असू द्या चला. तर तुम्हाला सांगते आता जेवण करायला ते शेजा पाजारचे जी पेशंट असतात का नाही ते चार आया बाया कोणा म्हणजे त्यांचं घरनं डबं येतात, म्हणजे कोणी जवळ असतं, कोणाचं नातेवाईक डबं घेऊन येते ती, कोणाची बहीण घेऊन येते, कोणाचं मामा घेऊन येतो डबा, कोणाचा काका घेऊन येतो, जे नातेवाईक असेल ते ज्या त्या पद्धतीने घेऊन येतो. आता तुम्हाला सांगते माझ्या बहिणीचं घर इथून नाही नाही म्हणतं सत्तर किलोमीटर आहे, ती म्हणल्यावर ती कुठं एवढी डबा घेऊन येणार आहे आम्हाला सांगा. सत्तर किलोमीटर असल्यामुळे ती येऊच शकत नाही डबा घेऊन. तर जी आपले नातेवाईक आहे तुम्हाला सांगते जी पेशंट आहे ती, तर ती पेशंटची तुम्हाला सांगते त्यांचं डबा घर नाही येते ती, मग ती काय काय म्हणतात ते डॉलर कोकण ते तसं टोकन, हां ते टोकन ते त्यांचं घेते ती आणि त्यांचं जेवण घेऊन आहे का ना ते आम्हाला जेवण देते ती.
टोकन टोकन
तर तीन पेशंटचं म्हणजे आईचं एक आणि तुम्हाला सांगते असं दोन पेशंट असं तीन पेशंटचं जेवण आम्हाला घेऊन दिलं.
आणि ती पेशंट आजी म्हणते की तुमची भरपूर माणसं आहेत.
आणि तुमची ती म्हणतात की तुमची
पण या जगात मायाळू दयाळू पण माणसं आहेत.
हां की तुमची भरपूर माणसं आहे ती सगळे क खाते पिते आहे ती,
मयाळू दयाळू पण आहे ती, पण त्यांना बी कळते वेळ कुठली आहे ती, त्यांना बघायला मिळतंय ना.
हां त्यांना बघायला भेटते वेळ कुठली आहे ती, आणि ते वेळेनुसार मग ते आपल्याला तर त्यांना तर मी पण नाही, मी तर साधारणपणे तुम्हाला सांगते मला एका सकाळी त्याच मावशीनं कारळ्याची कारळ्याची चटणी आणि एक चपाती दिली होती, त्यातली मी कोरभर चपाती आणि कारळ्याची चटणी खाल्लेली होती.
मीच भाऊ मस्त
हाय असं होतं त्याच्यावर मी आहे बरं का एक कोर चपाती आणि कारळ्याची चटणी. रात्रीचं काही जेवलो का नाही पण मला तर आठवत नाही काय खाल्लं होतं रात्री.
रात्री होय त्या दिवशी काय चाललं होतं, खूप होतं चाललं.
हा हा ते कोबूचं कालवण हे ज्ञान. आता फक्त एकच उद्देश आहे आपला की लवकरात लवकर आपल्याला
बाटली बी
पाणी काढलं नाही रे भरून
आता मला तर माहीतच नाही त्याला.
तिथं असेल की पाणी
काय आता तो काय काय प्यायचं म्हणतात
नाही प्यायचं, मी रात्री पिली नव्हती.
असं तेच
तर हो का हे दवाखान्यामध्ये बाई जे दवा दवाखान्यात पण हे जेवण येतं आणि दवाखान्यात सगळ्यांना वाटून जे द दवाखान्यातलं जे शिल्लक जेवण असतं ना ते इथं तीस रुपयाला एक प्लेट देते ते जेवायला. तर काय आहे आजचा मेनू?
म्हणजे कसं आहे माहीत आहे का ते ते टायमिंगला जेवण आहे
हां हां
हो
आणि त्या टायमिंगमध्ये नाही कोणी घेतलं की मग त्यांना विकतच घ्यावं लागतं.
हां बरोबर. मग तर आजचं मेनू काय आहे ग?
दोडका
दोडक्याचं कालवण, चपाती, वरण.
मच्छर
वरण खाते वरण भात. तर भावा बहिणींनो आता पिंकीनं मी आहे का ना तर आईला भरपूर अशा चांगल्या पद्धतीच्या गोळ्या इंजेक्शन ही कंटिन्यूली कंटिन्यू चालू आहे ती आईला. इंजेक्शन गोळ्या सलाईन गोळ्या इंजेक्शन सलाईन रक्त पातळ होण्याच्या ह्याच्या त्याच्या त्याच्या पटापटा पटापटा ट्रीटमेंट चालली. तर तुम्हाला सांगते त्या पद्धतीने तिला भूक पण लागली होती आणि तिला रात्रीपासून रात्रीपासून पाणी आणि जेवण दिलं नव्हतं. रात्रीपासून तिला पाणी आणि जेवण काहीच नव्हतं. ती आज साधारणपणे तीन चार वाजेपर्यंत मग पिंकीने विचारलं की पेशंटला आमच्या काहीच काहीच जेवाय नाही, काहीच नाही खाल्लं नाही, तुम्ही सांगा नाही. पण
आमच्या पेशंटचं म्हणलं तोंड वाळलंय म्हणून.
मग ते म्हणले की उलटी आणि हे होत नसत्याल ना तर थोडंसं पाणी द्या प्यायला. आणि परत म्हणले की जर पा हां
नाही, ती म्हणली सिस्टर म्हणली पाणी द्या प्यायला. पाणी प्यायल्यानंतर त्यांना उमास आणि उलटी नाही जर झाली तर त्यांना दोन अडीच तीन वाजता जेवायचं.
उमासा तेच की उलटी. हां, पण आता तुम्हाला सांगते मग पिंकीने मी तिला चारलं वरण भात चारलं, एक छपरशन चारलं, चपाती.
एक सफरचंद, चपाती एक आणि तिखट भाजी थोडी.
हां, कारण की तिची आग पोटात पडली आग. ती रात्रीच मला म्हणत होती मला भूक लागली. आता म्हणलं की तू जेवाय नाही म्हणलं देऊ शकत.
जेवा की तुम्ही.
लगेच वाढते बॅगा पोटात.
हम्म. काय
तर चला या तुम्ही पण आता जेवण करा भाऊ बहिणींनो. चौथा माझ्या सगळी गेली सर्दीने खोकल्यानं.
काय की होत
बरं नाही झालं माझं. बघू ती बाटली आणतो बरं.
खोकल्याने एक जगावं का मारावं केलंय मला. अशी उबळ येते ना.
माझं झालं बाया बंद. छाती दुखायची ठोकून ठोकून रातभर ठॉक ठॉक ठॉक.
अगं महिना झालं कंबर जशी आहे तशी माझ्या जीवाला सुख आहे का? रात्र दिवसा मला झोप आहे का? तुम्हीच सांगा.
हा.
दिवसभर झोपते का? रात्रभर मला त्याच्यामुळे रात्रभर ती बी जागी असते, मी बी जागी असते.
हम्म.
बेडवरनं कलांडते का पडते का काय होतंय का, तिला सलाईन चालू असते ते हे मला सारखं बघावं लागतं.
हम्म.
मी जागीच असते, बघावं नाही, मी जागीच असते, झोपतच नाही मी. सारखं तोंड धुऊ धुई
हम्म.
चैन नाही चैन जीवाला माझ्या. पण काय करायचं, करावं तर आपल्याच आपल्यालाच करावं लागणार आहे का?
वेळेला आल्यावर करावं लागतं. ह्यातला घे जावं
नो नो.
घेऊ का?
हां,
हम्म,
हे खोकला जीव द्यायला मला. पाणी पिलं तरी खोकलायचं.
पाण्यानं तर लय मोठी उबळी.
माहेर गेली भावा बहिणीनं पूनम ताई बरं. पूनम ताई बी म्हणत होत्या चल आता एका गाडीवरती जाणार होत्या. मला म्हणल्या तुला एसटीनं बसून देते. म्हणलं नको मला,
ते बी कटाळे चलचल म्हणून.
कारण की कसं आहे माहिती आहे का, मला जायला पण काय नाही भावा बहिणीनं, पण आत योगिता ताईला आत्या काय आवरत नाही ते एकट्याला. आणि मी माझ्या डोळ्यांनी बघते ती त्यांना बी चांगल्या पद्धतीने माहिती आहे होय. आणि माझी गरज तुम्हाला पडते का नाही तेवढं सांग.
हो चांगलं. पण आता काय करायचं, बारकं लेकरू आहे हे आहे,
बारक्या लेकराला बघत बघत करतोय.
काय करायचं तर जास्त मी नाही तिला येऊ कुठे येऊ देते जास्त मी तिला.
हं.
पण काय ना आपलं जे हे आहे ना एवढं काय ह्यासारखं नाही.
हम्म. आता हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी होत्या ते बी हॉस्पिटल दवाखान्यातच असतात ना, तसंच म्हणायचं चाललं.
हो काय मीठ टाका तुम्ही थोडं थोडं टाक, बस बस. ठसका लागतोय म्हणून खाते, नाही तर चव काय कळायला लागतोय, तिखट लागतोय नुसतं म्हणजे हे असं मग
यायचं नाही म्हणतात पाणी ते
कुठं आणलं तुम्ही?
गोव्याने.
प्यायचं आणखी ओके दोन.
अगं तिथनं तुम्हाला त्याच्यामुळे म्हणत होतो मी.
अरे हातात सामान होतं ना आमच्या, पोरगं तुझ्या हातात माझ्या हातात सामान.
यालपट घालून याल घालून
असं
ते ध्यानात काय तेवढं
तिथं जार बीर नाही होत बाबाला.
काय नाही. तिथं उद्यापासून तिथं जेवायचं इकडं नाही यायचं. कुठली पळापळी.
राहू दे ठेव. काय पाणी येतं बाद झालं सगळं. हात धुवायला ते पाणी. तिकडं कशाचं वरड आहे गड्या,
D D R C
मोठं उरलं तर मैदान माझ्या अंगावर. आता बैठा आहे, बैठा जमला आहे हो ना.
ती लय उचली नाही,
हा बैठा.
असा पसरून आहे, असा उंच नाही, असा
हा जसं जुन्या पद्धतीचे जे घरं होते ना तसं. तुम्ही काय चपात्या खाते?
लय मोठा
चपात्या लय शिल्लक राहिले ते.
हो.
लोक बाई एवढे वेळ खाते काय? किती चपात्या शिल्लक राहिले ते बघ. त्याच्यावर काय दोडक्याचं कालवण बघ.
भात आहे. होय होय. पोरीचा फोन यालता.